uran pen S T बसचा अपघात एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झाला. पेण जुना बड्डी येथे खाजगी बसला जोरदार धडक झाली. सुमारे बारा जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून जखमींना पेण शासकीय रुग्णालयात दाखल केले असून उपचार चालू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने mahesh baldi mitra mandal व bhajap vyapari sel uran यांच्या वतीने दिव्यांग विद्यार्थ्यांची विशेष हवाई सहल सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पनवेल ते गोवा काढण्यात आली. यावेळी रामचंद्र कुरुळकर बहुउद्देशीय शिक्षण संस्था आदिवासी कर्णबधीर व मतिमंद निवासी विद्यालय चिपळे पनवेल येथील दिव्यांग विद्यार्थ्यांनी या हवाई सहलीचा आनंद घेतला.
पंतप्रधान साहेबांची अनोखी भेट म्हणून हवाई सफरसाठी त्यांना पनवेल मुंबई, मुंबई ते गोवा, गोवा ते परत मुंबई पनवेल इथे आलो. मुलं खूप खुश झाली आणि याच्यासाठी आम्ही ही कल्पना आमच्या आमदार उरणचे श्री महेश बालदी यांना ही कल्पना दिली. त्यांनी पण या बाबतीत आम्हाला खूप चांगलं चांगलं मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळे आमची ही हवाई सफर त्या मुलांना घेऊन सक्सेस झाली.
ह्या पिकनिकमध्ये त्यांना वेगवेगळे अनुभव आले. आम्ही सौभाग्यशाली आहोत की आम्हाला पण ह्या आम्ही सर्व ह्या पिकनिक घेऊन जाण्यासाठी निमित्त ठरलो.
या सहलीसाठी हितेश शहा, हस्तिमल मेहता, अजित भिंडे, भावेश शहा, हरेश भिडे, आनंद ठक्कर, चेतन ठक्कर, दिलीप दळी, अभिषेक जैन, शिक्षक मनोज कुरुळकर, हेमंत, साधना शेट्टे, अनुष्का पावसे आदी यांनी विशेष मेहनत घेतली. सदर सहलीत एकोणतीस विद्यार्थी व तेरा स्टाफ व आयोजक असे उपस्थित होते. उरण पोस्ट ऑफिस हे जे एन पी टी टाउनशिप येथे कार्यरत झाल्याने ज्येष्ठ नागरिकांसह सामान्य नागरिकांना सुद्धा पैसे व वेळ जात असल्याने संताप व्यक्त करीत आहेत. तसेच पोस्टाचे काम धीम्या गतीने होत असल्याने नागरिकांना सतत हेलपाटे घालावे लागत आहेत. याबाबत संबंधित प्रशासनाने उरण पोस्ट ऑफिस हे उरण शहरात करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्याचा तरुण तसेच रयत शिक्षण संस्थेचे वीर वाजेकर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय फुंडे या विद्यालयाचा विद्यार्थी जलतरणपटू aryan modkharkar याने मुंबई विद्यापीठाअंतर्गत झालेल्या आंतरमहाविद्यालयीन जलतरण स्पर्धेत दोन रौप्य पदकं पटकावली आहेत. आर्यनने पन्नास मीटर बटरफ्लाय व पन्नास मीटर बॅकस्ट्रोक या प्रकारात शानदार कामगिरी केली असून आर्यनचे कौतुक होत आहे. पनवेल तालुक्यात झालेल्या बोगस पत्रकारांचा सुळसुळाट आणि शासकीय, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात पत्रकारिता क्षेत्राबाबत झालेले चुकीचे गैरसमज यावर उपाययोजना करण्याची इच्छा पनवेल तालुक्यातील अनेक ज्येष्ठ पत्रकारांसह नवोदित पत्रकारांनी व्यक्त केली. या अनुषंगाने एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पनवेल शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेऊन चर्चा करण्यात आली. यावेळी पत्रकारांवर झालेल्या हल्ल्यांबाबत चर्चा तसेच लोकनेते दिबा पाटील साहेब यांचे नाव विमानतळाला देण्याबाबत मंत्री मोहोळ साहेब व खासदार बारणे साहेब यांना पत्रव्यवहार करण्याबाबत व पनवेलचे पत्रकार एका छताखाली यावेत यासाठी एक नवीन नोंदणीकृत संघटना स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. या चर्चासत्रात ज्येष्ठ पत्रकार माधव पाटील, ज्येष्ठ पत्रकार विजय कडू, निलेश सोनावणे, सय्यद अकबर, संजय कदम, विवेक पाटील, पत्रकार केवळ महाडिक, राज भंडारी, हरेश साठे, सतीश कडू, सुभाष वाघपंजे, शंकर वायदंडे, नितीन जोशी, अनिल कुरघोडे, रवींद्र गायकवाड, दीपक घरत, शैलेश चव्हाण, सुनील पाटील, गणपत वारगडा, लालचंद यादव, गौरव जहांगीरदार, साबीर शेख, आशिष साबळे, सुनील वारगडा, विशाल सावंत, चंद्रकांत शिर्के, राम बोरिले, अण्णासाहेब आहेर, सानिप कलोते, आसिम शेख, महिला पत्रकार रुपाली शिंदे, दीपाली पासकर आदी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.